ओम स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते हो नमस्कार. आज आपण आता वर्णवेना सद्गुरू हा सौभाग्यवती कुमुदिनी पांडे पुणे यांनी लिहिलेल्या लेखाचे वाचन ऐकणार आहोत. कुमुदिनी पांडे पुणे लिहितात, भारताचे नंदनवन जसे काश्मीर तसेच महाराष्ट्राचे नंदनवन म्हणजे कोकण. अशा या कोकण भूमीचा आणि आपला जन्मजन्मांतरीचा संबंध असेल अशी मनात कल्पना देखील नव्हती. पूर्वपुण्याई आणि जोडीला गुरुकृपा यामुळेच 1968 साली या पावनभूमीचे दर्शन घडले. रत्नागिरी जिल्ह्यातील पावस येथे स्वामी स्वरूपानंद नावाची साक्षात्कारी विभूती आहे असे ऐकिवात होते, पण अजून दर्शनाचा योग नव्हता. आमचे वास्तव्य पुण्यात होते आणि आजही आहे. त्यावेळी पुण्यात देखील आध्यात्मिक क्षेत्रातील अधिकारी व्यक्ती वास्तव्यास होत्या. शिवाय पुणे हे विद्येचे माहेरघर असल्यामुळे सतत विद्वान लोकांची भगवद्गीता, उपनिषदे इत्यादी विषयांवरील भाषणे, प्रवचने ऐकण्याचा योग येत असे. तळमळीपोटी या सर्वांचा आम्ही लाभ घेत असू. परंतु स्वामींच्याच शब्दात सांगायचे झाले तर शब्दांचे पांडित्य, कल्पनेच्या गोष्टी ह्यात मन आता रमेना. त्यापासून आत्मसमाधान मिळणारे नव्हते. स्वये आत्माराम दाखवावा अशा मार्गदर्शनाची आवश्यकता, तळमळ वाढू लागली. त्या तळमळीपोटी स्वामींच्या दर्शनाची देखील ओढ लागली. त्याची जाणीव निश्चितच स्वामींना झाली असावी. तो ऑगस्ट महिना होता. काय आश्चर्य! एके दिवशी संध्याकाळी देवापुढे बसले असता माझ्या कानात स्पष्ट शब्द आले, 22 ऑक्टोबरला दर्शन होईल. मी ती तारीख लागलीच कॅलेंडरवर टिपून ठेवली. संसाराच्या रामरगाड्यात तारीख लक्षातच राहिली नाही. मूल आईला विसरते, पण आई आपल्या कर्तव्याला आणि शब्दाला कधीच विसरत नाही. 21 ऑक्टोबरला आमचे फॅमिली डॉक्टर खेर हे स्वामींकडे पावसला जायचे म्हणून सांगावयास आमच्या घरी आले.
आणि त्याचवेळी मला स्वामींनी दिलेल्या तारखेची आठवण झाली. त्यांच्या कुटुंबासहित ते पावसला जाणार होते. लागलीच स्वारगेटला जाऊन रत्नागिरीचे आरक्षण केले. योगायोग असा शेवटचे एकच तिकीट शिल्लक होते. ज्या दिवशी पावसला जायचे त्या दिवसापासून म्हणजे 22 तारखेपासून देवीच्या नवरात्राचा प्रारंभ होणार होता. आमच्याकडे देवीचे नवरात्र होते. माझी मुलं लहान, त्यांच्या शाळा तसेच नवरात्रात अखंड नंदादीप या सर्व घरातील अडचणींकरिता यांनी 10 दिवसाची सुट्टी घेतली आणि त्यामुळे माझा मार्ग सुलभ झाला आणि मी निश्चिंत झाले. आता माझा पावस प्रवास सुरू झाला. कुंभार्ली घाटाचे सौंदर्य, नारळ पोफळीने भरलेला प्रदेश मन मोहून टाकीत होते. चिपळूण नंतर समांतर दिशेने वाहणारी वाशिष्ठी नदी, तांबडी माती, काय काय डोक्यात साठवू असे होऊन गेले. अजून अथांग समुद्र तर दूरच होता. या सर्व दृश्यांबरोबर अंतःकरणात स्वामींच्या भेटीत आपण काय बोलायचे, आपल्या शंका कुशंका याबद्दल जे काहूर दाटले होते ते वेगळेच. अशा विलक्षण क्षणी रत्नागिरीला मी येऊन पोचलो. त्यावेळी आजच्यासारखा पावसला जाणारा STचा पूल नव्हता. राजीवडे खाडीवर येऊन तिथून होडीतून भाट्याला जावे लागे. भाट्ये पावस ST नदीच्या तीरावरच उभी असे. आम्ही संध्याकाळी 7 वाजता राजीवडे खाडीवर रिक्षाने आलो. तिथे पोहोचत आहे तोपर्यंत अचानकच जोराचा पाऊस सुरू झाला. होडीवाला पलीकडे जाण्यास तयार नव्हता, कारण पावसला जाणारी तिथे ST नव्हती. त्याला आणखी प्रवासी कसे मिळणार? पावसात आम्ही ओले चिंब भिजलो. शेवटी रात्रीपुरता रत्नागिरीत मुक्काम करण्याचे ठरले. आम्ही सर्वांनी आपले सामान उचलले. बॅग उचलताना 22 ऑक्टोबरचे स्वामींचे दर्शन ठसले होते. संतांचे शब्द कधीच खोटे ठरत नाहीत हा विश्वास. पण सर्वजण निघाल्यामुळे मी देखील निघाले आणि काय आश्चर्य, पाऊसही थांबला आणि पलीकडच्या तीरावर ST आल्याचा आवाज आला. होडीवाला लागलीच म्हणाला, चला मी होडी काढतो, सर्वजण बसा.
आणि आम्ही सर्वजण होडीत बसून रात्री 10 वाजता अनंत निवासात येऊन पोहोचलो. वास्तविक ही वेळ स्वामींना भेटण्याची नव्हती, पण भाऊ देसाईंनी स्वामींना पुण्याहून काही लोक आले आहेत, भाऊ देसाईंनी स्वामींना पुण्याहून काही लोक आले आहेत असे सांगितल्यामुळे स्वामींनी लगेच आत दर्शनाला बोलावले. खेर कुटुंबियांना भाऊंनी प्रथम दर्शनास पाठवले आणि ते मला म्हणाले, यांच्यानंतर तुम्ही जा. त्याप्रमाणे मी खोलीत जाऊन स्वामींच्या पुढे नतमस्तक झाले. स्वामींचे त्यावेळचे शब्द अजूनही आठवतात. ते म्हणाले, झाले ना दर्शन, आता आपण उद्या बोलू. मी जागेवरच थिजल्यागत झाले. हा स्वामींनी दिलेला पहिलाच अनुभव होता. त्यावेळी अजून स्वामींचा आश्रम झाला नव्हता. अनंत निवासातच येणाऱ्या सर्व भक्तांचा राबता असे. अनंत निवासात देसाई कुटुंबात नवरात्र उत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा होत असे. पावसमधील 30-32 ब्रह्मवृंद सकाळपासून नियमितपणे पूजापाठ, श्रीसुक्त आदी म्हणण्यात येत असत व सोवळ्यात भोजन करून जात असत. रोज वेदोक्त मंत्रांचे जागरण आणि अष्टमीला होम हवन असे. रोज देवीच्या नैवेद्यासाठी वेगळे पक्वान्न असे. नवरात्रीतील हा अपूर्व सोहळा बघण्याचे भाग्य मला लाभले. खूप आनंद वाटत असे. घरातील आत्याबाई आणि भाऊ यांची शिस्त, एकोपा, येणाऱ्या मंडळींचे त्यांनी केलेले आदरातिथ्य पाहून मी खूपच भारावून गेले. राखावी भोवतांची अंतरे, भाग्य येते तदनंतरे, हा अनुभव अनंत निवासातच मिळाला. त्यावेळी संध्याकाळी अनंत निवासात दररोज 7 वाजता ज्ञानेश्वरी नित्यपाठ तथा पसायदान व आरती सर्व कुटुंबीय एकत्र येऊन करीत असत. देसाई परिवाराच्या आदर्श संसाराचे दर्शन घडविण्याकरता जणू त्या 8-9 दिवसात स्वामींनी माझी योजना करून मला अंतर्मुख केले.
पावसून परत आल्यानंतर मी देखील माझ्या मुलांना लागलीच ज्ञानेश्वरी नित्यपाठ, पसायदान शिकवले व आमच्या घरी तशीच प्रथा सुरू केली. समर्थांच्या उक्तीप्रमाणे प्रपंच करावा नेटका, मग करी परमार्थ विवेका, याची जाण अनंत निवासातच झाली. आम्ही देशावरचे लोक, ओल्या नारळाचा जेवणात वापर अगदीच कमी असे, त्यामुळे मला नारळ देखील खोवता येत नसे. नवरात्रात रोज 35-40 नारळांचा वापर असे. गावातील ब्राह्मण सवाष्ण स्त्रिया लवकरच सकाळी येत आणि या कामात आत्याबाईंना मदत करीत. मी पावसलाच आत्याबाईंकडे नारळ खोवण्यास शिकले. त्यांच्याकडे निरनिराळ्या पदार्थांची माहिती, स्वच्छता, नीटनेटकेपणा, हाताखाली काम करणाऱ्या लोकांबद्दल वाटणारा जिव्हाळा इत्यादी सर्व काही घेण्यासारखेच होते. सौ गंगूताईंचा देखील स्वभाव अतिशय आनंदी, त्यागी आणि सहनशील होता. ह्या कुटुंबातील माझे ते क्षण मला अजूनही आठवितात, आदर्शवत वाटतात. असे हे अनंत निवासातले वास्तव्य आम्ही कधी विसरू शकत नाही. यानंतरचा लेखातील पुढचा भाग आपण उद्याच्या वाचन भागात ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.